कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पनवेलमधील कुंडेवहाळ आणि बंबावी गावामध्ये क्रशरमुळे वाढणाऱ्या प्रदूषणामुळे ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. ग्रामस्थांनी आज पनवेल तहसीलदारांकडे तक्रार दाखल करून रास्ता रोको आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. क्रशरमुळे निर्माण होणारी धूळ आरोग्यासाठी घातक असून लहान मुले आणि विशेषतः वयोवृद्धांना श्वसनाचा त्रास होत आहे. ग्रामस्थांनी यापूर्वी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे तक्रार केली होती, परंतु कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे त्यांनी आता तहसीलदारांकडे धाव घेतली आहे. प्रशासनाने लवकरच या समस्येवरती तोडगा काढावा, अन्यथा रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
आम्ही कुंडेवालचे ग्रामस्थ आहोत आणि आम्हाला धुलीचा प्रदूषणाचा खूप त्रास होतो कुंडेवालमध्ये. ओला, कुंडेवहाळ आणि बंबावीपाडा, कातकरवाडी पण त्याच्यामध्ये समावेश आहे. तर याच्यामध्ये तहसीलदारांना आम्ही पत्र दिलं होतं, आमच्या सरपंचासोबत आम्ही पत्र दिलं 2022मध्ये, त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. काल त्यांनी अचानक कारवाई केली, पण ती अर्धवट केलेली आहे. आणि आम्हाला आमचं असं म्हणणं आहे की ती पूर्ण कारवाई करायला पाहिजे, अर्ध बंद आणि अर्ध चालू नाही, पूर्ण करायला पाहिजे बंद, हेच आमचं मागणं आहे, बस एवढंच. हे सगळं क्रेशर, क्वारी क्रेशरच्या प्रॉब्लेम झालेले आहेत, भरपूर चालू आहेत तिकडे एअरपोर्टमध्ये, बॉम्बेपाडामध्ये, कुंडेवालमध्ये, या सर्वच कारण आहेत त्यांच्या.
ब्लास्टिंगमध्ये केमिकल,
आणि ते केमिकलचा एवढा त्रास होतो सगळ्यांना, म्हातारी वगैरे भरपूर आता वारलेत, काही जवानांना जे आहेत त्यांना त्रास होतात, म्हणजे मुलांना त्रास होतो याचा प्रदूषणाचा, याच्यामुळे हे सगळं चाललेलं आहे आमचं. पण याच्यावर कुणीही कारवाई केलेली नाही. काल फक्त अर्धवट कारवाईसाठी आले होते, थोडीशी आणि निघून गेले. थोडंच अर्ध बंद केलं, अर्ध चालू आहे. त्याच्यासाठी आम्हाला वाटतं, आमचं म्हणणं आहे की सर्वच बंद व्हावे, ते आम्हाला त्रास म्हणजे आम्हाला त्रास होणार नाही कोणाला.
तर ते काही उत्तर द्यायला मागत नाही. आम्हाला वरून आदेश आहे एवढं ते बोलतात. आता आपल्या गावामध्ये कॅन्सर वाढला आहे, धुलीमुळं हार्ट अटॅकचा परिणाम वाढला आहे, श्वसन विकाराचा आधी हे वाढले आहेत. हे यांचा दखलंदाजी काही घेत नाही, नाही काहीच, बिंदास सर्व चालू आहे. ते बंद करायची भूमिका ठेवू सर्व गावकरी मिळून.
रस्त्यावर उतरणार का सगळे गावकरी?
हां, रस्त्यावर उतरू, बस बस.